नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. घटक दिलेल्या कोनाचे चार समान भाग करणे. प्रश्न: कोणत्याही मापाचा कोन काढून त्याचे चार समान भाग करा. मागच्या कृत्यामध्ये दोन भाग केले होते कोनाचे, त्याच पद्धतीने अगोदर आपण दोन भाग करून घ्यायचे आहेत या कोनाचे. त्याचं सुद्धा माप दिलेलं नाही. मग BC रेषा काढली, बी बिंदूवर कोन मापक ठेवून एक आपल्याला जो आवश्यक असेल असा 60 अंशाचा, 70 अंशाचा कोन आपण काढून घ्यायचा आहे. अंदाजेच काढायचा, त्याच्यामुळे कोन मापक न वापरता काढला तरीसुद्धा चालू शकतो. अशा पद्धतीने ABC कोन आपण काढून घेतलेला आहे. बी बिंदूवर कंपास ठेवून कोन दुभागणे कृती आपण करायची. अंदाजे अंतर घेऊन कंस करायचा. ते कंस AB आणि BC रेषा जिथे छेदले तिथे एक्स आणि वाय हे नाव दिलं. एक्सवर कंपास ठेवून निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन पुढे कंस केला, वायवरून त्याला छेदलं. अशा पद्धतीने कोनाचे समान दोन भाग आपण केलेले आहेत. तीच कृती त्या निम्म्या भागामध्ये आपल्याला ती करायची आहे. एक्स आणि मध्ये एन नाव दिलेलं आहे. ABP हा जो कोन आहे तो दुभागायचा आहे. अशा पद्धतीने PBC हा एक कोन दुभागला आणि या पद्धतीने आपण या कोनाचे समान चार भाग केलेले आहेत. अशा पद्धतीने तंतोतंत ते आले की नाही ते कर्कटकच्या दोन टोकांच्या साहाय्याने ते आपण चेक करून बघायचं आहे. धन्यवाद.
करते हैं हम शुरू आज का काम प्रभु.